मागच्या 15 दिवसात हा मतदारसंघ दोन घटनेमुळे गाजला. पहिली घटना होती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडलेल्या टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे भूमिपूजन. दुसरी घटना होती माजी आमदार सदाशिव पाटील व त्यांचे सुपुत्र वैभव पाटील यांनी शरद पवार यांची घेतलेली भेट. आता या घटना महत्त्वाच्या का आहेत, तर टेंभू योजनेचे श्रेयच स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांना दिले जाते. अगदी शेवट श्वासापर्यंत अनिल बाबर टेंभू योजनेसाठी झटत राहिले. सहाव्या टप्प्याच्या विस्तारीकरणाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार अनिल बाबर यांचं नाव दिले. सध्या अनिल बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर ही एकनाथ शिंदे गटाकडून विधानसभेची तयारी करत आहेत. तर वैभव पाटील ही अजित पवार गटाचे नेते, ते सुद्धा विधानसभेची तयारी करतात. परंतु राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून वैभव पाटील यांना तिकीट मिळणार का? खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये तारीख वाजणार का? मतदारसंघामध्ये तारीख वाजणार का? अशा अनेक चर्चांना जोर आला आहे. खानापूर आटपाडी.